आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजता निफाड नगरीत अंमली पदार्थ आणि नशामुक्ती विरोधी मॅरेथॉन अत्यंत भव्य आणि उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. या मॅरेथॉनचे उद्घाटन आमदार माननीय दिलीप काका बनकर, नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री बाळासाहेब पाटील, निफाड नगरपंचायतचे नगराध्यक्ष माननीय अनिलजी कुंदे, निफाड उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय कांतीलाल पाटील, निफाड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री गणेश गुरव तसेच मान्यवर नगरसेवक, विविध शैक्षणिक संस्थांचे प्राचार्य, मुख्याध्यापक, प्राध्यापक, डॉक्टर्स, वकील संघ, पत्रकार बांधव, पोलीस बंधू आणि हजारो नागरिक यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. या स्पर्धेत एकूण आठशे ऐंशी खेळाडूंनी जोशात सहभाग घेतला, तर अकराशे ते बाराशे जनसमुदाय मोठ्या उत्साहाने या कार्यक्रमाला उपस्थित राहिला. पोलीस बँड पथक, झुंबा परफॉर्मन्स तसेच स्टेज सजावट यामुळे संपूर्ण परिसर उत्साहात न्हावून निघाला. सुरक्षेच्या दृष्टीने बॅरिकेडिंग, वाहतूक वळवण्याची व्यवस्था, ॲम्ब्युलन्स आणि पाण्याची सोय योग्यरित्या करण्यात आली. या पार्श्वभूमीवर उपस्थित सगळ्यांनी अंमली पदार्थ आणि नशामुक्ती विरोधातली शपथ घेतली. राष्ट्रगीताने या भव्य मॅरेथॉनचा समारोप करण्यात आला. निफाड शहरात प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणावर झालेल्या या मॅरेथॉनचे योग्य नियोजन करून यशस्वी आयोजन करण्यात आले. मागे निफाड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री गणेश गुरव आणि त्यांची संपूर्ण टीम यांनी घेतलेली मेहनत विशेष अधोरेखित करण्यासारखी आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांच्या संकल्पनेतून माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे मॅरेथॉन भव्यतेनं पार पडले. निफाड नगरीत एक ऐतिहासिक क्षण म्हणून ही मॅरेथॉन सगळ्यांच्याच मनात कायम स्मरणात राहील. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी मच्छिंद्र साळुंखे, निफाड.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.